Viksit Bharat Amritkal सुशासन व Garib Kalyan योजनेला 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी वर्धात पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितले की भारतीय जनता पक्षाने निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासने पूर्णपणे पाळली असून भारत विकसित देशांच्या यादीकडे वाटचाल करत आहे. यावेळी बोलताना त्यांनी अवकाळी पावसामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचा उल्लेख केला. त्यांनी स्पष्ट केले की कृषी विभागाच्या गलतीमुळे ज्या ठिकाणी केळीचे उत्पादन होत नाही अशा ठिकाणी पंचनामे करण्यात आले. मात्र मी स्वतः नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून खरे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देईन असे आश्वासन त्यांनी दिले. या पत्रकार परिषदेमध्ये आमदार राजेश बकाने, माजी खासदार रामदास तडस, भाजप जिल्हाध्यक्ष संजय गाते, माजी जिल्हाध्यक्ष सुनील गफाट आणि अन्य भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
साधारणपणे हा सगळा विषय समाजाच्या शेवटल्या घटकापर्यंत पोहोचावा आणि केवळ काम सांगणे हा विषय नाही, तर त्या अनुषंगाने सामाजिक उपक्रम पण त्या निमित्ताने आपण राबवावे असा विषय केंद्रीय भारतीय जनता पार्टीने निश्चित केला आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी वर्धा जिल्ह्याने सुद्धा त्याचं नीट नियोजन केलं.
maharashtra TV24 करिता संतोष देशमुख, वर्धा.